अ, आज पुन्हा एक घटना घडली. अ, यापूर्वी अ, एक महिलेचा अ, चुकीचा उपचार केल्यामुळे निधन झाला होता. आता ही दुसरी घटना बीड शहरातील अ, कारंजा परिसरात असलेल्या अ, बडजाते या रुग्णालयात अ, एका रुग्णाचा ट्रीटमेंट सुरू होता. त्या अ, उपचारामध्ये त्या डॉक्टराकडून अ, चुकीचा उपचार केल्यामुळे हा
नहीं नहीं, बीच में बीच में पकाना पड़ता.
हा बघू शकता आपण,
नहीं नहीं, पहले
चुकीच्या उपचारामुळे ह्या रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. असा आता त्यांनी काय उपचार केला, त्या अ, रुग्णाला काय आजार होता, त्यांनी कोणता उपचार केला आणि उपचार केल्यानंतर दोन का तीन इंजेक्शन दिले असं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. आणि अ, उपचार केल्यानंतर हा मृत्यू झाल्यानंतर बडजातेने एका रिक्षामध्ये टाकून त्या अ, मृत अ, रुग्णाच्या अ, आईसोबत जिल्हा रुग्णालयात पाठवून दिलेला आहे.
बनियान नीचे उसकी बनियान शर्ट नीचे लो बड़े शर्ट लो बड़े.
जिल्हा रुग्णालयात आण आणण्यात आलेला असून आता काय उपचार झाला, काय अ, कोणता आजार होता, आता ह्याविषयी अ, पुढील माहिती घेण्यात येईल. आता हे घडलेली हे घटना आपण बघू शकता. अशा पद्धतीने चुकीचे उपचार करून जीव घेणे हा चुकीचा आहे. आता या पुढील काय कारवाई होती, अ, जिल्हा प्रशासन काय कारवाई करतो, इथं आलेले माननीय फारुख पटेल साहेब, माननीय अशफाक इनामदार साहेब आणि माजी सभापती इलियास टेलर ह्या घटनास्थळी आहात. आता हे बघा बघू शकता आपण हे गर्दी. अशा पद्धतीने चुकीचा उपचार करून जीव घेणे हा डॉक्टरांचा एक.